आत्ताची सर्वात मोठी बातमी. राज ठाकरे महायुतीत सहभागी होणार? नेमकं घडलंय काय? व्हिडिओ पूर्ण बघा व चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. महायुतीत शिवसेनेसोबत मनसेच्या युतीबाबत मोठ्या अपडेट्स समोर येत आहेत. शिवसेना आणि मनसेत पहिल्याच दोन टप्प्यात वरिष्ठ नेत्यांच्या बैठका पार पडल्यानंतर आता दोन्ही पक्षांच्या दुसऱ्या फळीतील नेते समोरासमोर युतीसंदर्भात सविस्तर चर्चा करणार आहेत. शिवसेना आणि मनसे पक्षाच्या दुसऱ्या फळीतील नेते राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जागावाटप प्राथमिक चर्चा करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. शिवसेना आणि मनसे यांच्यात युतीच्या दोन बैठका होऊन आता तिसऱ्या बैठकीची आणखी होत असताना दुसरीकडे ठाकरे गट यांची मनसेमध्ये मात्र पहिले आप पहिले आपची औपचारिकता सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयाने राज्यात पुढील 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे शिवसेना नेत्यांनी वेगवान राजकीय निर्णय घेत मनसेसोबत युतीच्या बैठका पुढे नेल्या आहेत. त्यामुळे मनसेसोबत युती करण्यासाठी सध्यातरी शिवसेनेने आघाडी घेतल्याचं चित्र स्पष्ट दिसत आहे. दरम्यान उद्योगमंत्री उदय सामंत आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली. राज ठाकरेंच्या शिवतीर्थ निवासस्थानी ही भेट झाली. या दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास तासभर बंद दाराआड चर्चा झाली. गेल्या 3 महिन्यांतील ही चौथी भेट आहे. या भेटीत शिवसेना मनसे युतीबाबत चर्चा झाल्याची माहिती मिळत आहे. विधानसभा निवडणुकीच्या वेळी राज ठाकरे आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांच्यात चर्चेत विलंब झाल्यानं दार आणि वरळीत घोळ दिसून आला. ही चूक पुन्हा होऊ नये यासाठी शिवसेनेकडून खबरदारी घेण्याची असल्याची माहिती मिळत आहे.